नमस्कार. भारतीय समाज यावरती जे प्रश्न विचारले गेले आहेत UPSCमध्ये GS paper 1मध्ये, त्याबद्दल आपण चर्चा करत आहोत. जी आपण सिरीज सुरू केली आहे त्या सिरीजमधला पुढचा क्वेश्चन आपण आज बघणार आहोत. आता पहिले आपण क्वेश्चन रीड करूया. बघा आता, बालकांशी जवळीक आणि मायेचा संवाद आता मोबाईल फोनने बदलला आहे, याचा मुलांच्या समाजीकरणावर होणाऱ्या परिणामावरती चर्चा करा. हा UPSC 2023साठी क्वेश्चन विचारला आहे. UPSCमध्ये विचारले गेलेले प्रश्न आता MPSCच्या वर्णनात्मक परीक्षेमध्ये आपल्याला गाईडलाईन ठरू शकतात आणि त्यानुसारच आपण आता हा प्रश्न डिस्कस करत आहोत. आता आपण जर प्रश्नाकडे बघितलं तर यामध्ये 2-3 कीवर्ड्स आहेत. बघा, आपण ते कीवर्ड्स पहिले डिस्कस करू. आता त्यामध्ये बालकांशी जवळीक आहे, त्यानंतर मायेचा संवाद आहे आणि त्याचबरोबर कीवर्ड आहे तिसरा मुलांच्या समाजीकरणावरती. आता आपण जर बघितलं समाजामध्ये आता तर लहान मुलांच्या हातामध्ये मोबाईल फोन्स आलेत आणि पालकांना देखील आता मुलांकरता वेळ देणं जे आहे ते जॉब्समुळे असू द्या किंवा विभक्त कुटुंब पद्धतीमुळे असू द्या, हे शक्य होत नाही. म्हणजे मुलांकरता पूर्वी जे पालक वेळ देऊ शकत होते त्या वेळेमध्ये आता कमतरता आलेली आहे. त्याला आर्थिक कारणंही महत्त्वाची आहेत. त्याचबरोबर मगाशी बोलल्याप्रमाणे पूर्वी जे संयुक्त कुटुंब पद्धत होती, म्हणजे सगळे मिळून एकत्र राहत होते, जॉईंट फॅमिली आपण त्याला असं म्हणतो, ती आता हळू रिप्लेस होते आहे न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये, त्याला आपण विभक्त कुटुंब पद्धती असं म्हणतो. आता जॉईंट फॅमिलीचे फायदे काय होते की जॉईंट फॅमिलीमध्ये जेव्हा मुलाचं वाढ होत होती तेव्हा त्याचं संगोपन करण्यासाठी आजी आजोबा असतील, इतर काही नातेवाईक असतील जवळचे, हे हेल्प करत होते. पण जेव्हा विभक्त कुटुंब पद्धती आश्रमामध्ये आली तेव्हा आई वडील आणि मुलं मुली जे काय असेल कुटुंबामध्ये सदस्य यांच्यापुरतं ते विभक्त कुटुंब पद्धत मर्यादित राहिली. त्यामुळं आपल्याला असं बघायला मिळतं की जो पालकांना वेळ द्यायचा आहे मुलांसाठी तो ते इच्छा असूनही देऊ शकत नाहीत. मुलांच्या भवितव्यासाठी ते दिवसरात्र काम करतात, काबाड कष्ट करतात, परंतु हे होत असताना मुलांकरता देणं आवश्यक असेल जो वेळ आहे तोच ते देऊ शकत नाही आणि तोच मुद्दा आपल्याला या ठिकाणी प्रश्नाच्या अनुषंगानं चर्चेला आणायचा आहे. आता UPSCने हा क्वेश्चन का विचारला किंवा MPSC या अनुषंगानं वर्णनात्मक परीक्षेमध्ये भविष्यामध्ये असा प्रश्न का विचारू शकते? कारण आपण जर बघितलं आत्ता तर लहान मुलांच्या हातामध्ये मोबाईल फोन्स आता यायला सुरुवात झालेली आहे आणि मोबाईल फोन्स वापरत असताना त्यांच्यासमोर कुठल्या बातम्या येत आहेत, कुठल्या व्हिडिओज येत आहेत, कशा प्रकारची इन्फॉर्मेशन येते आहे हे पालकांना माहीत नसतं. त्यामुळे त्यांच्या संगोपनामध्ये बऱ्याचशा अडचणी आता निर्माण होत आहेत आणि याच अनुषंगानं बदललेली जी सामाजिक परिस्थिती आहे त्या बदललेल्या सामाजिक परिस्थितीमध्ये आता हा प्रश्न विचारला गेलेला आहे. क्वेश्चन आहे 2023 सालचा UPSCचा. आपण आता चर्चा करूया मॉडेल उत्तर जे आहे ते मध्ये. आता प्रस्तावनेमध्ये काय लिहायचं बघा. आता आपल्याला समाजीकरण हा मानवी व्यक्तिमत्व घडण्याचा एक मूलभूत प्रक्रिया आहे. यामध्ये मुलं समाजातील मूल्य, आचारसंहिता, वर्तनशैली आत्मसात करतात. आता समाजशास्त्रामध्ये किंवा भारतीय समाजामध्ये कन्सेप्ट आहे सामाजिकरण.
जेव्हा एखादा मुलगा किंवा मुलगी बाल्यावस्थेमध्ये असतो तेव्हा त्या व्यक्तीच्या किंवा त्या मुलाच्या किंवा मुलीच्या जीवनावरती त्याच्या कुटुंबाचा प्रभाव पडत असतो. समाजामध्ये गेल्यानंतर कसं वागावं, त्याचं बिहेवियर कसं असलं पाहिजे, वर्तन कसं असलं पाहिजे, याचं प्रायमरी गायडन्स जे आहे, प्राथमिक जे काय संगोपन आहे ते कुटुंबामध्येच केलं जातं आणि त्यानंतर तो मुलगा किंवा मुलगी जे असेल ते समाजामध्ये वावरण्यासाठी मुक्त असतात. म्हणजे थोडक्यात काय की समाजामध्ये जाताना कसं वागलं पाहिजे याची प्रायमरी इन्फॉर्मेशन, संगोपन हे कुटुंबामध्येच केलं जातं. या प्रक्रियेला आपण सामाजिकरण असं म्हणतो. समाज व्यक्तीला घडवतो हे बरोबर आहे अगदी. म्हणजे कुठल्या व्यक्तीला आपण जर समाजामध्ये वावरायला सोडलं तर समाजाच्या अनेक मूल्यांचा प्रभाव त्या व्यक्तीवरती पडत असेल, साहजिकच पडतोच, व्यक्तीचा समाजावरती पडतो. पण जेव्हा सुरुवातीच्या अवस्थेमध्ये व्यक्तीची जेव्हा जडणघडण असते बालवयामध्ये, तेव्हा त्या बालवयातल्या व्यक्तीचा किंवा त्या मुलाचा किंवा मुलीचा समाजावरती परिणाम होण्याऐवजी समाजाच्या बऱ्याचशा गोष्टींचा परिणाम त्या व्यक्तीवरती किंवा त्या मुला किंवा मुलीवरती होत असतो. आता मला सांगायचा मुद्दा काय की जेव्हा आपण समाजामध्ये लहान मुलाची किंवा मुलीची एंट्री करून घेतो की ती व्यक्ती आता ती मुल किंवा मुलगी, मुलगा किंवा मुलगी समाजामध्ये आता वावरण्यासाठी फ्री आहे, अशा वेळीस समाजावरती त्याचा काय परिणाम होणार आहे याचं प्रायमरी ट्रेनिंग हे कुटुंबामध्येच दिलं जातं, त्याला आपण समाजीकरण असं या ठिकाणी म्हणतो. आता यामध्ये आपण जर बघितलं तर आईवडिलांचा एक रोल फार महत्त्वाचा आहे. तो कसा रोल महत्त्वाचा आहे तर आईवडिलांचा शारीरिक स्पर्श, संवाद, कडलिंग, त्याला आपण मायेचा स्पर्श म्हणतो, हे असणं गरजेचं आहे. लहान मूल जे असतं ते लहान मुलाला ओळखता येतं की आपला आईचा स्पर्श कोणाचा आहे, दुसऱ्या व्यक्तीचा स्पर्श कोणाचा आहे, हे लहान मुलाला लगेच लक्षात येतं. म्हणजे एखादं लहान बाळ जरी असलं तर लहान बाळाला आपली आई लगेच ओळखता येते. म्हणजे हा जो काय मायेचा स्पर्श आहे हा मायेचा स्पर्श बालकांना सहज कळतो. आणि तोच मुद्दा आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत की हा जो काय मायेचा स्पर्श आहे याची जागा आता मोबाईल फोन्स घेते की काय, असा एक सामाजिक प्रश्न आता निर्माण झालेला आहे. मग याबद्दल आपण जी माहिती बघितली आत्ता, जी माहिती आत्ता आपल्याला कशामध्ये लिहायची तर प्रस्तावनेमध्ये लिहायची आहे. आता मुख्य भाग काय बघा, आता जेव्हा मुख्य भाग आपण लिहितो म्हणजे उत्तराचा गाभा जो लिहितो त्यामध्ये आपल्याला काही महत्त्वाच्या व्यक्तींचे कोटेशन असतील किंवा त्यांचं योगदान असेल ते लिहिणं गरजेचं आहे. यामध्ये एक व्यक्ती आहे, फ्रेंच सोशोलॉजिस्ट आहे, ते फ्रान्समधले सोशोलॉजिस्ट आहे, त्यांचं नाव इमाइल दरखाईम. इमाइल दरखाईम यांनी फार चांगल्या थेरी मांडल्या, ॲनॉमीसारखी थेरी मांडली, सोशल फॅक्टसारखी थेरी मांडली. अशा थेरीज मांडणारे इमाइल दरखाईम जे फ्रेंच ओरिजिन त्यांचं आहे, फ्रान्समधले ते आहे, त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण आता बघूया. यांच्या मते सामाजिक आणि नैतिक मूल्यांचं हस्तांतरण करणारी प्रक्रिया आहे. म्हणजे सामाजिकरणामध्ये काय होतं तर नैतिक मूल्य एका पिढीकडनं दुसऱ्या पिढीकडे ट्रान्समिट होत असतात. साहजिकच एका कुटुंबामध्ये जी नैतिक मूल्य असतील ती मूल्य कुटुंबातल्या महत्त्वाच्या व्यक्तींकडनं किंवा मोठ्या व्यक्तींकडनं लहानांकडनंही पास ऑन होत असतात, जात असतात, त्यांचं हस्तांतरण होत असतं.
त्याचबरोबर मायेचा स्पर्श मुलांना सुरक्षितता आणि आत्मविश्वास, प्रेम यांची जाणीव करून देतो. मायेचा स्पर्श जो असतो तो मुलांमध्ये कॉन्फिडन्स निर्माण करतो, सिक्युरिटी प्रोव्हाइड त्यांना आहे असं वाटतं, सुरक्षा त्यांना वाटते. मग तो मायेचा स्पर्श या ठिकाणी गरजेचा आहे, त्यालाच इंग्लिशमध्ये आपण कडलिंग असं म्हणतो. मूलभूत सामाजिक कौशल्य, सहानुभूती, संवाद कौशल्य याची पायाभरणी कडलिंगमध्ये होते. मग थोडक्यात काय की त्या लहान मुलाची किंवा मुलीची जडणघडण जी आहे बेसिक, ती कुटुंबामध्येच केली जाते. नंतर मग समाज त्यांच्या पद्धतीने जडणघडण करतो, त्या प्रक्रियेला नंतर आपण काय म्हणतो, सामाजिकरण असं म्हणतो. आता मोबाईल फोनमध्ये काय बदल घडत आहे बघा. आता पालकांनी मुलांकडे दुर्लक्ष करणे. बऱ्याचदा मुलांना असं वाटतं की पालक हे त्यांच्या कामावर बिझी आहे, ते आपल्याला पुरेसा वेळ देऊ शकत नाही. मग अशा वेळेस मुलांना असं प्रश्न पडतो की आता आपल्या जीवनामध्ये काही गोष्टींच्या बाबतीमध्ये मोबाईल फोन जागा घेऊ शकतो का? तर बऱ्याच प्रश्नांची उत्तरं हो अशी मिळतात, बऱ्याचदा ती हो अशी मिळतात. त्यामुळे मुलंही मोबाईल फोनकडे आकृष्ट होतात. त्याचबरोबर मुलांच्या स्क्रीनवरती अवलंबित्व वाढलेले आहे, म्हणजे स्क्रोलिंगमध्ये बराचसा मुलांचा वेळ चाललेला आहे. त्यामुळे त्यांना असं वाटतं की हे एंटरटेनिंग आहे, हेच योग्य आहे, यातली माहिती सगळी खरी आहे. हे लहान वयामध्ये मुलांना समजत नाही आणि ते बऱ्याचदा त्या इन्फॉर्मेशनवरती किंवा माहितीवरती विश्वास ठेवतात आणि मोबाईल फोनची सवय आहे त्यांना ती पडते. त्याचबरोबर आभासी समाजीकरण. आता समाजामध्ये वावरत असताना आपल्याला प्रत्यक्ष समाजामध्ये गेलं पाहिजे तर आपल्याला सामाजिक समस्या समजतील, समाजामध्ये नेमकं काय घडतं हे समजेल. परंतु या मोबाईल फोनमध्ये वावरल्यामुळं आपण एका आभासी जगामध्ये प्रवेश करतो. या ठिकाणी आपणचा अर्थ ती लहान मुलं आहेत. म्हणजे लहान मुलांना असं वाटतं की आपण जे स्क्रीनवरती बघत आहोत तोच समाज आहे, पण मूळतः समाज हा फार वेगळा असतो आणि त्यानुसार आपण या ठिकाणी हा मुद्दा एक्सप्लेन केलेला आहे. त्याचबरोबर जो काय पालकांचा स्पर्श आहे, संवाद आहे, त्याची जागा आता मोबाईल फोन घेत आहे. कारण का मुलांशी चर्चा करायला आता पालक अवेलेबल नाही आहेत, तर चर्चा करायला किंवा त्यांच्याशी संवाद साधायला आता मोबाईल फोन अवेलेबल आहे. त्यामुळे त्यांना ॲक्सेसिबिलिटी जी आहे, उपलब्धता आहे, ती पालकांची तर राहत नाही, त्या मोबाईल फोनची राहते आणि त्याचाही परिणाम त्यांच्या जडणघडणीवरती आपल्याला बघायला मिळतो. आता समाजशास्त्रीय परिणाम काय आहेत त्याचे आता ते आपण बघूया. आता GH Mead नावाचे एक समाजशास्त्रज्ञ येऊन गेले. त्यांचं जे काही ख्याती होती ती होती सिम्बॉलिक इंटरॅक्शनिझम. त्यांनी जी थेरी मांडली त्या थेरीचं नाव होतं सिम्बॉलिक इंटरॅक्शनिझम. आता सिम्बॉलिक इंटरॅक्शनिझम म्हणजे काय की जेव्हा व्यक्ती संवाद करतात, ते संवाद करत असताना म्हणजे इंटरॅक्शन करत असताना बऱ्याचदा ते संवादाचा किंवा सिम्बॉलचा उपयोग करतात. म्हणजे समजा एखादा व्यक्ती बोलत असताना काही मुद्दे त्याच्या हाताच्या पद्धतीने मांडतो, जसं मी तुमच्याशी आता डिस्कस करत असताना काही माझे हावभाव आहेत हे तुमच्याशी मी डिस्कस करताना आता करत आहे, म्हणजे हे एक प्रकारचं काय झालं, सिम्बॉलिक इंटरॅक्शन झालं. तर GS Mead यांचं वैशिष्ट्य असं होतं की त्यांनी जी थेरी मांडली त्यामध्ये व्यक्तीच्या जीवनावरती सिम्बॉलिझम जो आहे किंवा सिम्बॉलिक इंटरॅक्शन जो आहे त्याच्यामुळं मोठा परिणाम होतो असं त्यांचं म्हणणं होतं. ज्यामध्ये पालकांचं जो काय सिम्बॉलिक इंटरॅक्शनिझम आहे ते कमी होतं आणि मोबाईल डायरेक्टली इंटरॅक्ट करू शकत नाही, त्यामुळे त्यांचा संवाद हा कमी होतो आणि बालकांवरती असा विपरीत परिणाम होऊ शकतो.
त्यानंतर जॉन बाउलबाई यांनी का कोणती थेरी मांडली, तर अटॅचमेंट थेरी मांडली, ज्यामध्ये आपण जर बघितलं तर बालकांना हा पालकांचा स्पर्श होत नाही किंवा त्यांची अटॅचमेंट क्रिएट होत नाही, त्यामुळं मग मोबाईल फोन हा त्याला पर्याय आहे का असा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. खरी गरज आहे पालकांच्या अटॅचमेंटची, पण ती क्रिएट होते मोबाईल फोनची, जी खरी नाही आहे, आभासी आहे, पण तरी ती निर्माण होऊ शकते आणि तो एक धोका आपण बालकांच्या एकूण जडणघडणीवरती झाला असा या ठिकाणी म्हणू शकतो. त्याचबरोबर पिरी बुर्दियो जे आहे, ज्यांचं नाव आपण ऑलरेडी एका क्वेश्चनमध्ये बघितलं होतं, त्यांचंही असं म्हणणं आहे की समाजामध्ये आपण जर बघितलं तर कल्चरल कॅपिटल जे आहे त्याचा अभाव आपल्याला बऱ्याचदा जाणवतो. समाजामध्ये जे काही कमी झालं आहे म्हणजे सांस्कृतिक भांडवल जे आहे ते कमी होत चाललेलं आहे, ज्याचा परिणाम लोकांच्या जडणघडणीवरती होतोय आणि त्याच्यामुळे मग मुलांचं जे काय आहे मूल्यांचं आहे, त्याच्यानंतर भाषा वर्तन याचं जे काय हस्तांतरण आहे ते कमी होतं. त्यांचं असं म्हणणं आहे की समाजामध्ये जे काय कल्चरल कॅपिटल आहे, सांस्कृतिक भांडवल आहे, ते कमी झाल्यामुळं अनेक मूल्य ही एका पिढीकडनं दुसऱ्या पिढीमध्ये ट्रान्समिट होत नाहीत. त्याचबरोबर दीर्घकालीन परिणाम जे आहे त्यामध्ये आपण जर बघितलं तर संवाद कौशल्यामध्ये कमतरता येते. जी बालकं असतात किंवा मुलगा किंवा मुलगी असेल त्यांच्या संवादामध्ये बऱ्याचदा आपल्याला प्रभावहीनता बघायला मिळते, कारण ते मोबाईलशी इंटरॅक्ट करत असतात, व्यक्तीशी नाही. व्यक्तीशी इंटरॅक्ट केल्यानंतर आपले संवाद कौशल्य वाढतात, परंतु या ठिकाणी समोर व्यक्तीच नाही, त्यामुळे बऱ्याचदा संवादामध्ये तुम्हाला कमतरता त्यांची जाणवते. त्याचबरोबर त्यांच्यामध्ये एकाकीपणाची भावना निर्माण होते, दुर्लक्ष झाल्यासारखं वाटायला लागतं, कारण त्यांचे पालक त्यांच्याबरोबर नाही आहेत, मोबाईल फोन बरोबर आहे पण पालक नाही आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे त्यांच्या मनामध्ये दुर्लक्ष झालं की काय अशी भावना निर्माण होते. त्याचबरोबर कदाचित अधिक प्रमाणामध्ये मोबाईल फोन्स बघितले, त्याचं स्क्रीनिंग टाईम असेल किंवा त्याचा आवाज असेल, त्याच्यामुळे मुलं चिडचिडी बनतात, हाही त्यांच्या एकूण सायकोलॉजीवरती परिणाम होतो. आणि त्याचबरोबर समाजातील नियम आणि भूमिका मूल्य तपासून घेण्यासाठी अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. म्हणजे थोडक्यात काय की समाजामध्ये वावरत असताना हे आभासी जगामध्ये वावरत असल्यामुळं समाजातले काय नियम आहे, समाजातली कशी पद्धती आहे ही त्यांना सहजासहजी माहितीच होत नाही आणि त्यामुळं मग त्यांच्या एकूण जडणघडणीमध्ये अडचणी निर्माण होतात. आणि जेव्हा आपण निष्कर्ष लिहितो तर या निष्कर्षामध्ये आपण असं लिहू शकतो की मोबाईल हे साधन आहे, मोबाईल हे साधन आहे, ते काय साध्य नाही. मोबाईलचा वापर हा लिमिटेड पद्धतीने केला पाहिजे आणि पालकांचं जे काय संगोपन आहे मुलांसाठीचं किंवा मुलींसाठीचं हे उपलब्ध झालंच पाहिजे. त्या संगोपनाची जागा काय मोबाईल फोन्स घेऊ शकत नाही. संगोपन हे पालकांनीच करणं गरजेचं आहे. मोबाईल फोनचा वापर हा लिमिटेड असावा, माहिती गोळा करण्या इतपत असावा, पण त्यामुळे मुलांची जडणघडण होईल ही अपेक्षा आपण बाळगणं चुकीचं आहे. तर आपण साधारणपणे ह्या मुद्द्यामध्ये मोबाईल फोन्स जे वाढतं प्रमाण आहे समाजामध्ये ते आता कमी तर आपण करू शकत नाही, पण बालकांवरती त्याचा विपरीत परिणाम होऊ नये एवढा तरी आपण प्रयत्न या ठिकाणी करू शकतो आणि त्याच अनुषंगाने आपण हा क्वेश्चन या ठिकाणी डिस्कस केला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण एक आणखी नवीन क्वेश्चन घेऊन येऊ आणि त्याचा आन्सर कशा पद्धतीने असलं पाहिजे याबद्दल देखील आपण चर्चा करू. तोपर्यंत धन्यवाद.